ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
रमजान ईदचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे यंदाही अंबरनाथ नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांना शिरखुर्मा साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील स्वामीनगर, शास्त्रीनगर व गांधीनगर, भगतसिंग नगर या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी केले होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते सुमारे तीनशे पंधरा परिवाराला शिरखुर्मा साहित्य वाटप करण्यात आले. तसेच अब्दुलभाई शेख यांच्याकडून या पवित्र रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या, तर नागरिकांनी अब्दुलभाई शेख यांचे आभार मानले. या उपक्रमात अयान शेख, हमजा, भावेश गुप्ता, अयान दौलत शेख, हसद दौलत शेख, डॅनियल, फैजान, इरफान, बादशाह, आफ्रिदी शेख, आसिफ, जाफर मोहम्मद, चांद शेख आदी स्थानिक युवकांनी मोलाचे योगदान दिले. तसेच अब्दुलभाई यांनी पवित्र रमजान महिना सुरू झाला तेव्हापासून प्रत्येक शुक्रवारी एका घरातील चार व्यक्तींना रोजा इफ्तारीकरिता लागणाऱ्या साहित्याचे देखील वाटप करण्यात आले होते. तसेच स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, भगतसिंग नगर येथील दलित कष्टकरी नागरिक राहत असल्यामुळे तेथील जवळपास बाराशे पन्नास पेक्षा जास्त नागरिकांना याचा लाभ झाला होता. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
स्वा- हे आमचे जे विभाग आहे हा मोलमजुरी करणारा आणि कष्टकरी लोकांचा विभाग आहे. त्या लोकांना आमची छोटीशी मदत जरी आम्ही केली तरी त्या लोकांना कुठेतरी त्यांच्या जीवनामध्ये हा एक खुशीचा आनंदाचा क्षण त्यांना भेटावा हा प्रयत्न असतो. आणि यामध्ये करताना शास्त्रीनगरमध्ये जे आमचे कार्यालय आहे तिथं आमच्या शेजारील जे उत्तर भारतीय हिंदू समाजाचे लोक आहेत, तमिळ समाजाचे लोक आहेत, त्या लोकांनाही हे शिरखुर्मा वाटपचे जे साहित्य आहे ते आम्ही वाटप करतो. यामधले तिथं स्थानिक युवाचा पूर्ण सहभाग असतो. अ, आपल्या विभागात स्वामीनगर, शास्त्रीनगर, सिद्धार्थनगर आणि गांधीनगर इथले जेवढे मुस्लिम परिवार आहे या लोकांना रमजानच्या पूर्ण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी अ, रोजा इफ्तारीचं साहित्य देण्यात येतं आणि रमजान महिना संपवण्याच्या पूर्वी सर्व परिवारांना ईदचे साहित्य जे आहे शिरकुर्माचे त्याचा वाटप करण्यात येतो. साधारणतः तीनशे पंधरा साडेतीनशे परिवार आहे ज्या लोकांना शिरकुर्मा बनवण्यासाठी सेवई, साखर आणि ड्रायफ्रूट आणि शंभर रुपये दुधासाठी असे त्या लोकांना देत देतो आणि हे वर्षानुवर्ष हा आमचे अ, काम चालू आहे.